मारा सोनू बाप्पा, तुम्ही मलाच मारा. अरे मारून टाका मला एकदाच.
मग काऊन ऐकत नाही तू मावा? हा? काऊन ऐकत नाही?
करा बाई चटणी मग.
म्या म्हणलं होतं ना तुला सरकी नाही लावायची, मक्का लावू मक्का लावू, तू ऐकलं का मावा?
काय झालं योगेश भाऊ, काऊन मारू लागले तुम्ही सोनूच्या मम्मीला?
अहो अहो दादा, म्या काय म्हणलं होतं हिला की मक्का लावू, हिना मला सरकी लावायला लावली, मरणाचा खर्च झाला आणि शेजाऱ्यांना मक्का लावली, त्याला लाखाची मक्का होईल एवढा लेखांचा एवढा ले, तो शेजारी पुढे चालला. हिचं ऐकून ऐकून मागच राहू राहिलो.
चुकला सोनू बाप्पा, मग चुकला. आपण पुढच्या वर्षी मक्काच लावू. तुमचंच ऐकन मी.
हा पाय पाय त्याचे कंस केवढाले, चाल ये इकडे ये, पाय पाय हे केवढाले कंस आहे. हे सन आगरी कंपनीची प्राईड व्हरायटी आहे. आणि इकडे बी पाय पाय आहे कसं कनिश आहे, याच्यातलं लेंडूर आहे ना छोट आहे आणि दाणे टोका लोक भरेले. कुठं अ, ह्या वावरात आळी नव्हती, याच्यावर आळी लय कमी पडती लगे. पाय ना कसे कंस आहे, धांडे, दर्जेदार व्हरायटी मुरघाससाठी बी.
आपण आता त्याचा सल्ला घेऊन पुढच्या वर्षी आपण हीच व्हरायटी लावू सोनूज बाप्पा.
अग मग यालाच तर म्हणते ना, शेतकरी दिवाळीला शहाणा होतो. तो ती सरकी लावून ठेवली ना, पाय ना किती खर्च झाला, आता कापूस किती होतो आणि काय होतो काय माहित. आता पुढच्या वर्षी मी हीच व्हरायटी लावणार आहे. हा?
हीच लावू, हीच लावू.
काय नाव आहे सांग बरं?
पराईड.
तर मित्रांनो, सन ॲग्री कंपनीची अ, मक्काची ही प्राईड व्हरायटी आहे आणि ही अ, आमच्या गावामध्ये विरेगावला सुनील भाऊ लाड यांच्या शेतामध्ये दोन एकर क्षेत्रावर तर सरसगट असेच कंस आहे. अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस क्विंटलचं त्यांना एकरी उत्पादन येणार आहे, म्हणजे थैलीला अ, समजा वीस बावीस पंचवीस क्विंटल. तर चला, धन्यवाद.